शहीद एकशे चौदा आदिवासी गोंड गोवारी बांधवांना विनम्र अभिवादन. आज आदिवासी गोंड गोवारी जमात बांधवांचा सगळ्यात मोठा वार्षिक सण जो आहे तो सांस्कृतिक सण वाघोबा नागोबा ढालपूजा. आदिवासी गोंड गोवारी जमात बांधवांना मातृशक्ती, पितृशक्ती, युवाशक्तींना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यासोबतच जे पारिकुपारलिंगो मारायता जंगो ज्या आदिवासी संस्कृतीमध्ये आदिवासी गोंड गोवारी जमात हे मुख्य संस्कृतीशी कनेक्ट आहे आणि संपूर्ण आदिवासी गोंडी व्यवस्थामध्ये आदिवासी गोंड गोवारी जमात बांधवांकडेच ही संस्कृती आहे. जर या संदर्भामध्ये विशेषतः संपूर्ण विदर्भातच आणि काही मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि आंध्रामधला भागसुद्धा आदिवासी गोंड गोवारी जमात बांधवांनी अजूनही संस्कृती टिकून आहे. आपली जे संस्कृती आहे ते वाघोबा नागोबा ढालपूजा या निसर्गाशी कनेक्ट आहे आणि कनेक्ट असल्यामुळे आजही ते संस्कृती मोठ्या प्रमाणामध्ये गावागावामध्ये पाळली जाते. हा सण जो आहे हा सण गेल्या चौदा दिवसाचा तर एक महिन्याचा असतो आणि या सणाचा उत्सव संपूर्ण गावामध्ये आदिवासी गोंड गोवारी जमा जमात बांधव मोठ्या उत्साहाने मनवला जातो. संपूर्ण पूर्वजांची पूजा केली जाते. जे आपले दैवत राहिलेले आहे, आपले पूर्वज राहिलेले आहे आणि त्यासोबतच पा पारिकुपारलिंगो मारा येतो जो ज्यांची आपल्याकडे दोनमुखी आणि चारमुखी ढाल आहे, त्या ढालीलासुद्धा जे मुख्य कुटुंब आहे तो त्या कुटुंबामध्ये आणल्या जाते आणि त्याचं सांस नैसर्गिकरित्या त्याचं पूजन केल्या जाते आणि दिवाळी सण हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जाते. त्यासोबतच त्यामध्ये मुठपूजासुद्धा आहे. आपल्या जे धान आहे विदर्भामध्ये बहुतांश विविध प्रकारच्या जे आहे ख खरीप पिक पिकं ज्या होतात आणि त्याचं जे मूठपूजेच्या माध्यमातून आपण त्याची पूजासुद्धा केली जातो. जे सहा देवे आहे ते सहा देव मुठा देतात, जे सात देव आहे ते सात मुठा देतात, जे पाच देव आहे ते पाच, जे चार आहे ते चार. या पद्धतीने हा सण जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. त्यासोबतच जे आदिवासी गोंड गोवारी जमात बांधव आहे यांना या संस्कृतीशी जे शहरी भागामध्ये विलुप्त जरी झाली असली तरी ग्रामीण भागामध्ये आजही ते टिकून आहे. हा सण आदिवासी गोंडगोवारी जमात बांधवांना मध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला पाळला जातो आणि या जमात बांधवांना सुद्धा विनंती करतो की आपली संस्कृतीच आपला हतियार आहे आणि या संस्कृतीला टिकून ठेवणं म्हणजेच आपण आपला वांशिक जे अस्तित्व आहे त्याला टिकून ठेवणं आहे. त्यामुळे दीपावली सण हा आपल्या सर्वांचा सगळ्यात मोठा सण आहे आणि आपण आपली संस्कृती टिकून ठेवलीच पाहिजे. शासन आपल्यासोबत वारंवार घात करण्याचं काम करत आहे, तरी या शासनाला आपण आपल्या लढाईच्या माध्यमातून नक्कीच धडा शिकवू. येणाऱ्या तीस ऑक्टोबरला आपलं जेलभरो आंदोलनसुद्धा आहे. या जेलभरो आंदोलनामध्ये गावागावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मिटिंगा घेणं गरजेचं आहे आणि मिटिंग घे मिटिंग घेऊन जेल भरो आंदोलनासाठी जे युवा आहे, जे वृद्ध आहे, जे महिला आहे, लहान बाळं वगळता संपूर्ण जमात बांधवांनी या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मिटिंग गावागावात मिटिंग घेऊन त्याच्यावर एकमत करून आपण नागपूर या ठिकाणी संविधान चौक या ठिकाणी धडकायचं आहे. तीस ऑक्टोबरला आपलं जेलभरो आंदोलन ठरलेलं आहे. आपण रस्त्यावरची लढाई नक्कीच लढू आणि कोर्टाच्या माध्यमातूनही लक लढाई आपली चालूच चालूच राहील, त्यामध्ये काही दुमत नाही. पण आपलं वांशिक अस्तित्व जे आहे ते टिकवून ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आज दीपावलीनिमित्त संपूर्ण जमात बांधवांना मी विनंती करतो की हा सण आपला जेवढा उत्सवाचा आहे, जेवढा पूर्वजांच्या आशीर्वादाचा आहे, तेवढाच त्या त्यांच्या आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी असावं असेच आपल्या पेनवासी जे आहेत त्यांना आशीर्वाद घ्यावा. पारिकुपारलिंगो मा रायता जंगो मा कलिकंकाली यांचा आशीर्वाद घ्यावा आणि तीस तारखेच्या आंदोलनासाठी तयार व्हावं. परत आदिवासी गोंडगोवारी जमात बांधवांना मातृशक्ती, पितृशक्ती तसेच युवाशक्तींना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तीस तारखेला आंदोलना जेलभरो आंदोलनासाठी सुद्धा आपण मोठ्या संख्येने, लाखोंच्या संख्येने नागपूर या ठिकाणी धडकणार आहोत. आपली तयारी शासनासोबत आहे, लढाई आपल्या शासनासोबत आहे आणि ती नक्कीच आपण जिंकू, यामध्ये काही दुमत नाही. आपल्याला कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिट्या या पाहिजे आहेत, ज्यासाठी पंच्याऐंशीच्या जी आरसाठी वडणे कमिटी गठीत झाली होती, तिने अहवाल सादर करून तात्काळ आम्हाला चोवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशीचा जी आर दुरुस्त करून कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिट्या द्यावा या संदर्भात आपला जेलभरो आंदोलन आहे. लाखोंच्या संख्येने त्या ठिकाणी धडकायचं आहे. ज्याही बावीस संघटना आहे त्या संपूर्ण संघटनांनी आदिवासी गोंडगोवारी संवैधानिक हक्क संघर्ष कृतीसोबत सोबत राहायचं आहे आणि या लढ्याला शासनासोबत आपलं म्हणणं मांडायचं आहे. त्यामुळे सर्व एकजूट राहा आणि अ, आपला लढा अ, नक्कीच आपण जिंकू, यामध्ये काही दुमत नाही. अ, जय सेवा, जय जोहार.